नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसे माऊली होणे नाही, ज्ञानदेवांचा अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आपण पाहणार आहोत पान नंबर 132 ते 136. रुक्मिणीच्या पर्णकुटीत आता आनंदाला उधाण आलं होतं. मुक्ताई दिसामासानी वाढत होती. आश्चर्य म्हणजे मुक्ताईला जन्मक्षणीच वाणीचं वरदान लाभलेलं होतं आणि त्यामुळे रुक्मिणी सुखात होती. मुक्ताईशी बोलण्यात तिचा सगळा वेळ जायचा. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताईच्या भोवती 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 फिरत असायचे. ज्ञानदेव आता 5 वर्षाचे झाले होते. 1 वर्षाची मुक्ताई ज्ञानदेवांबरोबर ज्ञान चर्चा करायची आणि याचं विठ्ठलपंतांना खूप आश्चर्य वाटायचं. हे कसं काय घडत आहे हे विठ्ठलपंतांना कळतच नव्हतं. मुक्ताईला जन्मक्षणीच वाणी आणि ज्ञान प्राप्त झालं हे सत्य आळंदीतल्या ब्राह्मणाळीत झिरपत गेलंय आणि त्यांच्या संतापाच्या द्वेष भारल्या लाटा उफाळून आल्या. एका संन्यासाची मुलं एवढी प्रगल्भ असावीत याचा मानसिक त्रास कर्मठ ब्रह्मवृंदांना व्हायचा. आळंदी गावातले गावकरी मात्र हा चमत्कार ऐकून दिग्मूढ झालेले होते. गावकऱ्यांना ब्रह्मवृंदांचा खूप राग यायचा, पण हा राग मात्र त्यांनी आणि त्यांना कधीच व्यक्त करता आला नाही. कर्मठ ब्रह्मवृंदांनी ठरवलं की एके रात्री हळूच सिद्धबेटावर जायचं आणि मध्यरात्री पर्णकुटीला आग लावून द्यायची. त्याचप्रमाणे एके रात्री 4 कर्मठ ब्राह्मण लपत छपत सिद्धबेटावर गेले. पर्णकुटीभोवती हजारो शिवगण अदृश्य रूपात वावरत आहेत हा त्यांच्या मर्त्य दृष्टीचा विषयच नव्हता. पर्णकुटी शांत होती. रुक्मिणी छोट्या मुक्ताईला घेऊन पर्णकुटीत झोपलेली होती. विठ्ठलपंत आपल्या 3 लेकरांना घेऊन अंगणात तुळशी वृंदावनापाशी झोपलेले होते. चौघांच्या रंध्रारंध्रातून ओम नमः शिवाय याचा जप निनादत होता. आधी माया मुक्ताई जरी शांत झोपलेली होती तरी तिच्या सर्वांगात गच्च भरलेलं सूर्याचं तेज तत्व तिच्या सभोवती जागृतावस्थेत होतं. पर्णकुटी बाहेर पहारा करणाऱ्या शिवगणांनी त्याच्या कर्मठ ब्राह्मणांना पर्णकुटीला आग लावताना पाहिलं. शिवगणांनी त्या आगीच्या ज्वाळांना 4 कर्मठ ब्राह्मणांभोवती वेगाने फिरत ठेवले. पर्णकुटीला आग लागली नाही तर त्या ज्वाळांमध्ये ते 4 कर्मठ ब्राह्मण क्षणार्धात जळालेत आणि काळे ठिक्कर पडलेत. शिवगणांनी ती प्रेत उचलली आणि ब्राह्मणालयात आणून टाकून दिली. सकाळ झाली.
आळंदीतल्या ब्राह्मण आळीला पूर्णपणे जाग आली. ब्रह्मवृंद हादरलाय. चार ब्राह्मणांचे काळे ठिक्कर पडलेले पूर्णपणे जळलेले देह अंगणात पडलेले होते. नेमकं काय घडलं ते कोणालाच माहिती नव्हतं. गावात कुठेही आग लागली नव्हती. मग हे देह जळाले कसे? हे नवे प्रश्नचिन्ह निर्माण झालं. फक्त काही कर्मठ ब्राह्मणांनाच केवळ सत्य ठाऊक होतं, परंतु त्याची वाच्यता गावात करणं त्यांना प्रशस्त वाटेना. त्या कर्मठ ब्राह्मणांना वाटलं की हे काम विठ्ठल पंतांचंच असणार. पर्णकुटी आणि विठ्ठल पंतांचे संपूर्ण कुटुंब जाळण्यासाठी गेलेले हे चार ब्राह्मण मात्र आगीच्या मुखात खाक झालेले होते. आता आणखी एक प्रश्न त्यांच्यापुढे पडला. एकट्या विठ्ठल पंतांनी हे जळलेले देह कसे आणले असणार? काही ब्राह्मणांनी ठरवलं या गोष्टीचा शहानिशा करायचा आणि म्हणूनच ते सर्वजण सिद्धेश्वराच्या मंदिरात गेले. नित्याप्रमाणे विठ्ठलपंत गाभाऱ्यात जपाला बसलेलेच होते. विठ्ठलपंत एकटेच आहेत असं पाहून ब्राह्मणांनी विठ्ठलपंतांना गाभाऱ्यातून बाहेर खेचलं, सभा मंडपात आणलं, त्यांना लाथा बुक्क्यांनी बेदम मारलं. त्याच सुमारास काही गावकरी देवळात आले. त्यांना हे दृश्य पाहणं देखील सहन झालं नाही आणि त्यांनी मध्ये पडून विठ्ठलपंतांना वाचवलं. ते पाहून ब्रह्मवृंद अधिकच चवताळला. त्यांनी गावकऱ्यांना मारायला सुरुवात केली आणि त्याच क्षणी एक चमत्कार घडला. शिवपिंडीवर एक काळाभोर नाग फुत्कार करू लागला. त्याच फुत्कार गाभाऱ्यात निनादू लागला. तो काळा सर्प सळसळत बाहेर आला आणि त्याने एका कर्मठ ब्राह्मणाला करकचून चावा घेतला. नागाचं विष त्या कर्मठ ब्राह्मणाच्या सर्वांगात भिनलं आणि तो तात्काळ जमिनीवर कोसळला. बाकीचे ब्राह्मण भीतीने बाहेर पळून गेले. तो नाग पुन्हा माघारी वळला आणि गाभाऱ्यात शिवपिंडीला वळसा घालून बसला. त्यांनी आपला फणा शिवपिंडीवर धरला आणि तो डोलू लागला. गावकरी आश्चर्यचकित झाले. त्यांनी विठ्ठलपंतांना उठवलं, आपल्या घरी आणलं, त्यांना दूध दिलं प्यायला आणि सिद्ध बेटावर सोडण्यासाठी काही गावकरी निघाले. पण हे ब्रह्मवृंदांना काही आवडलं नाही. काही गावकरी विठ्ठलपंतांना घेऊन सिद्ध बेटावरल्या आपल्या पर्णकुटीच्या दिशेने येत आहे हे रुक्मिणीने पाहिलं मात्र ती हादरली. मटकन खालीच बसली. निवृत्ती आणि ज्ञानदेव झपझप पुढे गेले. वडिलांना खूप लागलेलं आहे हे दोघांच्याही लक्षात आलं. गावकऱ्यांनी वाटेतच विठ्ठलपंतांचा निरोप घेतला आणि ते गावाच्या दिशेने माघारी वळले. विठ्ठलपंतांकडे पाहून रुक्मिणीच्या डोळ्यात आसवं उभी राहिलीत. निवृत्तीने मन घट्ट केलंय, आपल्या डोळ्यात जमा होणाऱ्या आसवांना माघारी वळवलंय, वडिलांना कांबळ्यावर झोपवलंय. विठ्ठलपंतांचं सर्वांग सुजलं होतं, तरीही ते स्वस्थ चित्त होते.
ज्ञानदेव विठ्ठलांच्या वडिलांच्या उशाशी बसले होते. त्यांनी शिवमहिम्न स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. तो ध्वनी अवकाशभर पसरलाय. कैलासात बसलेल्या शिवाच्या कानावर पडलाय. प्रत्यक्ष शिव नंदीवर बसलाय, बरोबर शिवगण घेतलेत आणि शिव सिद्ध बेटावर प्रकट झाला. ज्ञानदेवांच्या मुखातलं शिवमहिम्न स्तोत्र चालूच होतं. निवृत्ती विठ्ठलपंतांच्या चरणांशी पाय चेपत बसला होता. शिव पर्णकुटीत आले. त्याच क्षणी निवृत्ती जागेवरून उठलाय. शिवाला लोटांगण घातलंय. शिवाने निवृत्तीला अलगदपणे उठवलंय. ज्ञानदेवाने शिवाला साष्टांग नमस्कार घेतलाय. शिवाने ज्ञानदेवांना अलगदपणे उठवलंय आणि गाढ आलिंगन दिलंय. 3 वर्षाचा सोपाना पुढे आला. त्याने शिवाला लोटांगण घातलं. चिमुकली 1 वर्षाची मुक्ताई आली. तिने शिवाने तिला उचलून घेतलं आणि नंतर शिवाने विठ्ठलपंतांच्या सर्वांगावरून प्रेमाने हात फिरवला. त्या क्षणी ठणका थांबलाय, सूज उतरलीये. विठ्ठलपंत ताजे तवाने झाले. विठ्ठलपंतांनी शिवाला साष्टांग नमस्कार घातलाय. शिवाने विठ्ठलपंतांना उचलून घेतलंय, त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवलाय. नंतर रुक्मिणी पुढे आली, शिवाला वाकून नमस्कार केला. रुक्मिणीला आशीर्वाद देत शिव म्हणाले, रुक्मिणी, विठ्ठलाला खूप त्रास होतो हे मला ठाऊक आहे ग. त्याच्या पूर्व प्राक्तनातले भोग आता संपत आलेत. तुम्ही आता सर्वजण त्र्यंबकेश्वराला या, मी तिथे तुमची वाट पाहतोय. आळंदीतल्या लोकांना आणि भोवतीच्या पंचक्रोशीला दुसऱ्या दिवशी दुपारी कळलं की 4 कर्मठ ब्राह्मण मध्यरात्री सिद्धबेटावर गेले होते. त्यांनी विठ्ठल पंतांच्या पर्णकुटीला आग लावण्याचा प्रयत्न केला, पण कुठल्या तरी अज्ञात शक्तीने पर्णकुटी सुरक्षित ठेवली आणि त्या आगीत हे 4 ब्राह्मण जळून खाक झाले. विठ्ठल पंतांचं संपूर्ण कुटुंब केवळ देवाच्या कृपेने वाचलेत. गावाला हे नीच कृत्य बिलकुल मान्य नव्हतं, पण कर्मठ ब्रह्मवृंदांना विरोध करणं आपल्याला शक्य नाही याची प्रचिती गावाला सकाळीच आली होती. कारण विठ्ठल पंतांना ज्या गावकऱ्यांनी ब्रह्मवृंदांच्या तावडीतून सोडवलं होतं आणि जे गावकरी विठ्ठल पंतांना घेऊन सिद्ध बेटावर गेले होते त्या गावकऱ्यांवर ब्रह्मवृंदांनी बहिष्कार टाकला होता, त्यांना वाळीत टाकलं होतं. तप्त ब्रह्मवृंदांना आवरणं, त्यांच्या द्वेषाच्या वन्नीला थोपवणं आपण संख्येने खूप लहान असलो तरी शक्य नाहीये. आणि हे गावकऱ्यांना कळलं होतं. त्याचा दृश्य परिणाम असा झाला होता की वाळीत टाकलेले गावकरी ब्राह्मण आळीत नाक घासत आले होते. त्यांनी ब्रह्मवृंदांची क्षमा मागितली आहे. विठ्ठल पंतांना पुन्हा कधीच कुठलीच मदत करणार नाही याची हमी लिहून दिली आहे. आणि तेव्हाच तो बहिष्कार ब्रह्मवृंदांनी उठवला होता.
आपलीच गावावर हुकूमत चालणार हे कर्मठ ब्रह्मवृंदांनी सिद्ध केलंय आणि यातच ह्या कर्मठ ब्राह्मणांचा विजय झाला. त्यांनी ठरवलं होतं की विठ्ठलपंतांचा काटा गावकऱ्यांच्या मदतीनेच आता काढायचा. तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करीत गावकरी आलेले होते. विठ्ठलपंत आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याचा ब्राह्मणांचा दुष्ट संकल्प गावकऱ्यांना अजिबात मान्य नव्हता. प्रत्यक्ष सिद्धेश्वराचं पूर्ण सहाय्य या पवित्र कुटुंबाला आहे याची गावकऱ्यांना खात्री वाटायची. ब्रह्मवृंदांनी लाथाबुक्क्यांनी या शुद्धाचरणी पवित्र स्थितप्रज्ञ ब्राह्मणाला मारलंय, परंतु त्यांना काहीही झालेलं नाहीये. ते क्षणात पूर्ण बरे झालेत. हे सिद्ध बेटावर विठ्ठल पंतांना सोडायला गेलेल्या गावकऱ्यांनी प्रत्यक्ष पाहिलं होतं. कर्मठ ब्राह्मणच एका शुद्धचरणी ब्राह्मणाला त्याचा दोष नसताना छळत आहेत, तर मग आपली काय परिस्थिती हे दुष्ट ब्राह्मण करतील या भीतीपोटी सगळा गाव गप्प होता. निवृत्ती अंगणातल्या पिंपळाच्या पारावरती ध्यानमग्न बसला होता. संपूर्ण ब्रह्मांड त्याच्या जाणीवेच्या ज्ञात कक्षेभोवती गरागरा फिरत होते. तो आपल्या वडिलांच्या पूर्व प्राक्तनाचा शोध घेत होता. आपल्या प्राणप्रिय वडिलांना दैवाचं एवढे क्रूर फटके वारंवार का बसतायत? एवढ्या प्रज्ञावंत, शांतचित्त, पवित्र अंतःकरणाच्या ह्या पवित्र ब्राह्मणाला गावातले कर्मठ ब्राह्मण का छळतायत याचा शोध घेताना निवृत्तीच्या लक्षात आलं की श्रीरामाचा पिता दशरथ, श्रीकृष्णाचा पिता वसुदेव आणि आपला पिता विठ्ठलपंत ही एकाच आत्म्याची छळ कहाणी आहे. रावण, कंस आणि आळंदीतले कर्मठ ब्राह्मण हे सुद्धा तेच दुष्ट प्रवृत्तीचे आत्मे प्रत्येक युगात देहाची जीर्ण वस्त्र परिधान करून या पृथ्वीवर ईश्वरी कार्याचा एक भाग म्हणून अवतीर्ण झालेले आहेत. आपल्या वडिलांचं पूर्व प्राक्तन दूषित नाही आहेत, ते अत्यंत शुद्ध अंतःकरणाचे आहेत. आपल्या वडिलांचा छळ हा अजूनही होणार आहे. हा जन्म मात्र अंतिम आहे. ते मोक्ष वाटेवरूनच पुढे चालत जाणार आहेत. निवृत्तीमधले शिवतत्व पूर्णपणे जागं झालं होतं. ज्या पिंपळ पारावरती निवृत्ती ध्यानमग्न बसलेला होता त्या पिंपळ वृक्षाला हजारो शिवगण वर्तुळाकार फेऱ्या मारीत होते. प्रत्यक्ष शिवच निवृत्तीच्या रूपात पारावरती ध्यानमग्न अवस्थेत बसलेला आहे याची खात्री शिवगणांना झाली होती. शिवगणातल्या उमाबाई निवृत्तीपाशी आल्या आणि त्यांनी निवृत्तीला नमस्कार केला. त्या म्हणाल्यात, निवृत्ती, तू प्रत्यक्ष शिव आहेस. तू विठ्ठल पंतांच्या यातनांना विराम दे ना. किती वर्ष त्यांनी या देहाच्या यातना आणि मानसिक यातना सहन करायच्या. तेव्हा निवृत्ती धीर गंभीर आवाजात म्हणालाय, जरी मी त्यांचा पुत्र म्हणून अवतार घेतलेला आहे, धारण केलेला असला तरी ह्या ईश्वरी कार्याचं विठ्ठलपंत हे एक यातना रूप आहेत. त्यात मी ढवळाढवळ करू शकत नाही. आळंदी गावातले कर्मठ ब्राह्मण हे त्या मर्त्य मानवी योनीतल्या न संपणाऱ्या लाटा आहेत. त्यांना थोपवणं हे माझं कार्य नाही आहे आणि कर्मही नाही आहे. मी फक्त साक्षीभूत होऊन पाहतो आहे. माते, मला ठाऊक आहे तुझं विठ्ठलपंतांवर पुत्रवत प्रेम आहे. तू आता शिवगण होऊन शिवलोकात वावरती आहेस. जे घडणार आहे त्याची तू सुद्धा एक साक्षीदार आहेस. आजचा भाग आपण इथे संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.